हिमालयाच्या या औषधाच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे सुद्धा अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचा काय वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. या पद्धतीने गरम चाकूने आपण आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉटल कट करून घेतलेली आहे. त्याचा वरचा भाग आपल्याला लागणार आहे तो बाजूला ठेवूया. आता कैचीने आपण वरच्या बाजूने छोट्या छोट्या बारीक बारीक अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीच्या अगदी छोट्या छोट्या पट्ट्या आपल्याला याच्या कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता या सर्व पट्ट्या आपल्याला खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने बॉटलच्या सर्व या पट्ट्या आपण खालच्या बाजूला दाबून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला थोडा आणखीन कट करायचा आहे. या पद्धतीने त्या व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून ते व्यवस्थित दिसतील. या बॉटलवरती जो स्टिकर आहे तो तुम्ही काढू शकता, इथे मी काढणार नाही. आता याला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने याच्यावरती हा कलर मी करून घेत आहे. कलर आता करून झालेला आहे. हा कलर आपल्याला आता सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती डिझाईन करण्यासाठी मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वापरायचे असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करायचे असेल तर तुम्ही आवडीनुसार तुमच्या करू शकता. या पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी सिंपल अशी मी डिझाईन याच्यावरती करून घेत आहे. तुम्हाला याच्यावरती ज्या डिझाईन करायचे असतील, जे कलर वापरायचे असतील ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा प्रकारची ही डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. तुम्ही आता बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. याचा उपयोग आता आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघायचं आहे. येथे आता याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. याचा सुद्धा वापर मी प्लांटरसारखा करणार आहे. याच्यामध्ये मी मनी प्लांट लावत आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरं कुठलं झाड लावायचं असेल तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाड लावू शकता. अशा पद्धतीने या बॉटलपासून आपण सुंदर असा हा प्लांटर तयार केलेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे.